नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना सर्वदा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. मना श्रेष्ठ धारिष्ठ जीवी धरावे, मना बोलणे नीच शोषित जावे. स्वयं सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसी रे निववावे. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी. मना चंदनाचे परी त्वाम झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, अति स्वार्थ बुद्धी नुरे पाप सांचे. धडे भोगणे पाप ते कर्म खोटे, न होता मना सारिखे दुःख मोठे. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी, सुखाची स्वयं सांडी जीवी करावी. देहे दुःख ते सुख मानित जावे, विवेके सदा स्वस्वरूपी भरावे.